Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे फ्रीज क्लिनिंगचा. मी सगळ्या वस्तू पहिले फ्रीजवरून उचलून घेतलेल्या आहेत. खूप दिवसापासून विचार केलेला होता आणि फ्रीजच क्लीन करायचं राहिलेलं होतं. बाकी घरात मी सगळं आवरलेलं आहे आणि माझ्याने एक चूक झाली की शेंगदाण्याचं कूट सगळं फ्रीजमध्ये पडून गेलं, डिशमध्ये ठेवलेलं होतं आणि असं दुसरं काही मोठी वस्तू राहते ते उचलता येते, पण कूट होतं ना ते, म्हणून ते सगळं जागेवर पडलं. तर मग मला आज करायचं नव्हतं, पण मला ते करावंच लागलं, कारण की माझ्याकडे आता दुसरं काय ऑप्शन नव्हता. कशा प्रकारे क्लीन करणार आहे, तर मध्ये याच्यामध्ये अटकून गेलेलं होतं सगळं, बारीक बारीक डब्यांवर पडलेलं होतं, खूप घाण दिसत होतं. तर मी विचार केला की चला आज फ्रीज क्लीन करून टाकू. दक्षला पण सुट्टी होती आणि तो पण मध्ये मध्ये त्रास देत होता. मी विचार केला की मी आजचा दिवस जाऊ देऊ आणि उद्या मी करू, पण मग ते चांगलं वाटत नव्हतं, बरं वाटत नव्हतं, म्हणून मग मी आजच फ्रीज क्लीन करायला काढलं आणि सगळं मी फ्रीजमधला जो सामान होता तो पहिले काढून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामधले ड्रॉवर आणि जे कागद मी टाकलेले होते ते प्लास्टिकचे, ते सगळं मी धुवायला टाकलेलं आहे आणि धुवून मी उन्हात ठेवलेलं आहे, कारण की फ्रीज मी क्लीन करत नाही तोपर्यंत सुकून जाईल आणि ऊन तर खूप कडक आहे बाहेर, म्हणून 15 ते 20 मिनिटात माझे कागद वगैरे सगळं ड्रॉवर वगैरे छान असं सुकलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मला कांदे बटाट्याचं खालचं आहे ना, फ्रीजच्या खालीच आहे ते ड्रॉवर, ते पण मला क्लीन करायचं होतं. पहिले तर कांदे बटाटे मी एका पिशवीमध्ये काढून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी एक छोटासा प्लास्टिक टाकलेला आहे खाली, कारण की जे कांद्याची घाण पडते ते खाली पडायला नको म्हणून. तर बघा अशा पद्धतीने मी सगळं धुवून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर मग कपडे पण धुतले गेलेले होते. वॉशिंग मशीनमधून कपडे काढले आणि कपडे सुकवायला टाकले. याला आज सुट्टी होती म्हणून मला त्याला घ्यायला जायचं आणि सोडायला जायचं ताण नव्हता, म्हणून निवांत मी घरातलं सगळं आवरत होते. आणि त्याच्यानंतर मग मी सगळं तर पहिले तर घसणीने, जे स्पंजवाली घसणी येते ना, त्याच्याने मी व्यवस्थित क्लीन करून घेतलं, स्क्रॅच नको पडायला म्हणून. त्याच्यानंतर कोरड्या कपड्याने मस्त पुसून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मला आमच्या जेवणाचं पण तयारी करायची होती. दक्ष आज घरी होता, नाही तर त्याला टिफिन सकाळी दिला का त्याचा ताण नाही राहत. आणि त्यांना तर आमच्या घरी त्यांना तर टिफिन मी देतच नाही, ते संध्याकाळी जेवण करतात. तर मग मी आज बनवणार होते वांग्याचं भरीत आणि वांग्याच्या भरीतची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर एक वेळा नक्की जाऊन बघा. आमच्या सोसायटीमधली एक बाई आहे, तिने म्हणजे मी तर पर्सनली कोणाला सांगत नाही की मी व्लॉगिंग करते, माझे व्लॉग येता यूट्यूबला आहे, मी तसं मी कोणालाच काही सांगत नाही. पण तिने अचानक माझा एक व्लॉग पाहिला यूट्यूबला आणि तिने तसंच वांग्याचं भरीत बनवलं होतं. ती मला म्हणत होते, ताई तुम्ही मला जसं सांगितलं तसं मी वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, खूप छान लागतं आणि जसं आपण भाजून वांग्याचं भरीत करतो ना तसंच याची टेस्ट लागते. तर ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे, एक वेळा तुम्ही नक्की जाऊन बघा वांग्याच्या भरीतची रेसिपी. त्याच्यानंतर मग सगळं फ्रीज मी व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि त्याच्यातले कागद वगैरे पण मी व्यवस्थित आता ठेवणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की फायनली आज दक्षचं त्याला जे आम्ही प्लास्टर लावलेलं होतं तर ते काढून घेतलेलं आहे. आणि ज्या डॉक्टरकडून लावलं तो तर म्हटला रात्री 2 वाजेला या म्हणून, पण एवढा आम्ही रात्री 2 वाजायला कोणी जायला रिकामं नाही, त्या मग आम्ही इथंच एका डॉक्टरकडून काढून घेतलं, त्याने 40 रुपये घेतले आणि आता त्याला ओके आहे. मला पण थोडं बरं वाटलं की फायनली त्याचं प्लास्टर निघालं, तो पण व्यवस्थित खेळू शकेल आता. आणि त्याच्यानंतर मग मी सगळं प्लास्टिक वगैरे टाकून घेतलं आणि सगळे मी फ्रीजमध्ये पापड वगैरे पण आहेत ना, उडदाचे पापड मी फ्रीजमध्येच ठेवते. त्याच्यासाठी हा डबा मी नवसारीहून आणलेला होता आणि मम्मीच मला पापड वगैरे देते, तर तसाच मी भरून आणलेला होता. आणि जे मोठा डबा आहे त्याच्यामध्ये थोडे मसाले आहेत, म्हणजे जसं की सुपारी, खारीक असं सगळं ठेवलेलं आहे. थोडं पूजेचं साहित्य आहे ते पण मी फ्रीजमध्येच ठेवते, नाहीतर मग बाहेर खराब होतं किंवा आळी किडे लागतं, म्हणून जास्त करून मी वस्तू फ्रीजमध्येच ठेवते. त्याच्यानंतर मग हे छोट्या छोट्या बरण्या आहेत ज्या 100 रुपयाला 4 मी आणलेल्या होत्या डीमार्टमधून, ते सगळ्यांच्या घरात असतात कारण की खूप स्वस्त आहे म्हणून सगळेजण घेतात. आणि त्याच्यानंतर खालच्या ड्रॉवरमध्ये मी सगळे मसाले ठेवलेले आहेत. आणि मला आहे ना आता म्हणजे मसाल्यांसाठी पण छोटे छोटे डबे घ्यायचे आहेत, कारण की खूप जण असं म्हणतात की ओपन केलेल्या वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका, नाहीतर त्याच्यातलं जे सुगंध वगैरे आहे ना, मग मसाल्यातला जो सुगंध येतो ना तर ते संपतो, म्हणून आता मला डबे वगैरे आणायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. हे जो 2 डबे घेतलेले आहेत मी, हे पण टाटाचेच आहेत आणि हे मी झुडिओमधून घेतलेले आहेत. आणि हे मला 170ला 2 डबे दिलेले आहेत. आणि आता सध्या झुडिओमध्ये ऑफर चालू आहे, न्यू आहे म्हणून ते पण ऑफर देत आहेत. जर तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही एक वेळा नक्की विजिट करा. हे तळेगावचं जे झुडिओ आहे ना तिथं आहेत हे डबे. डीमार्टमध्ये तर ह्या डबांची प्राईस महाग महाग आहे आणि कॉस्टली आहे, मी पाहिलेला आहे. मला तर खूप दिवसापासून घ्यायचे होते, पण फायनली मला ते डबे झुडिओमध्ये दिसले तर मग मी लगेच घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग फ्रीजवरचं पण मी एक लसूणचा डबा ठेवते. आणि हे जे ग्रॅप्स ठेवायचा बॉक्स आहे त्याच्यात मी चिली फ्लेक्सचे छोटे छोटे पॅकेट येतात, मॅगी मसाला वगैरे ठेवलेला आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन नसेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye. <laughs>